नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला थेट सुरुवात करतो. आजचा विषय असा आहे की भाजपाचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य माननीय रमेश पोकळे हे आज अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले होते. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली होती. मग ही भेट नेमकी त्यांनी का घेतली, कशासाठी घेतली, कशामुळे घेतली याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याची सगळीच्या सगळी उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी वेळेत ही सगळी उत्तरं मिळवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बीड जिल्ह्याचे माजी भाजपाध्यक्ष माननीय रमेश पोकळे हे नाव महाराष्ट्रासाठी नवीन नाही, बीड जिल्ह्यासाठी नवीन नाही, मराठवाड्यासाठी नवीन नाही, संपूर्ण भाजप पक्षासाठीही नवीन नाही. ते नाव फार मोठं आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्याचे माजी अध्यक्ष किंवा भाजपाचे माजी अध्यक्ष नसून ते आत्ता <clears throat> भाजपाच्या राज्य कार्यकारिणीमध्ये सुद्धा आहेत. राज्य कार्यकारिणीचे जे सदस्य आहेत ते नाव फार मोठं आहे. त्याचबरोबर ते अजून एका पदावरती आहेत. भाजपाची जी राज्य कार्यकारिणी आहे ज्यामध्ये मोठमोठी नेते मंडळी आहे आणि त्यामधलं एक नाव म्हणजे रमेश पोकळे आहेत. आणि रमेश पोकळे एवढा मोठा नेता जो राज्य कार्यकारिणीवरती आहे तो नेता आज थेट अंतरवाली सराटीमध्ये पोहोचतो आणि ज्या मनोज जरांगे पाटील यांनी भाजपाच्या विरोधात जो लढा उभारलेला आहे आणि भाजपाने कशा पद्धतीने अजून आम्हाला आरक्षण दिलेलं नाही याचं विश्लेषण मनोज जरांगे पाटील वेळोवेळी करत आहेत. मात्र त्याच भाजपामधील एक मोठा नेता आज थेट अंतरवाली सराटीमध्ये पोहोचतो. तो का पोहोचतो, कशामुळे पोहोचतो, त्यांची इच्छा नेमकी काय आहे याचंच विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करत आहे. जे रमेश पोकळे हे फक्त एवढ्याच वरती न थांबता त्या अजून एका पदावरती आहेत. भाजपाची जी शाखा आहे किंवा भाजपाचं भाजप किसान मोर्चा जो आहे त्याचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत. होय, मी या पदाचा परत एकदा उल्लेख करत आहे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. म्हणजे हा नेता तसा जर पाहायला जर गेलं तर भाजपामधील हे नाव फार मोठं आहे. मी परत परत ही गोष्ट नमूद करत आहे की भाजपामधलं फार मोठा व्यक्ती आज थेट अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेला आहे. आणि मग सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न पडलेला होता की एवढा मोठा नेता भाजपाचा अंतरवाली सराटीमध्ये आणि त्यातही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी का बरं पोहोचलेला आहे, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी स्वतःच दिलेलं आहे. त्यांनी सरळ सरळ असं सांगितलेलं आहे की पहिली गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांनी जो आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मी वेळोवेळी या ठिकाणी येत असतो. त्याच पद्धतीने आजही मनोज जरांगे पाटील यांनी जो आरक्षणाचा लढा गेल्या 1-1.5 वर्षापासून सुरू केलेला आहे, साष्ट पिंपळगाव यापासून जो सुरू केलेला आहे, त्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये ज्या पद्धतीने 1 वर्षापासून हा लढा सुरू आहे, या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मी आज अंतरवालीमध्ये आलेलो होतो, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः रमेश पोकळे यांनी केलेलं आहे. दुसरं असं की त्यांनी अजून एक सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील जी काही भूमिका 29 ऑगस्टला घेणार होते, खरं म्हणजे आता तो मुद्दा त्यांनी थोडासा पुढे ढकललेला आहे किंवा ती बैठक त्यांनी पुढे लांबणीवर टाकलेली आहे मनोज जरांगे पाटील यांनी. परंतु येणाऱ्या काही काळामध्ये ते ते त्यांची भूमिका जाहीर करणारच आहेत. मात्र त्यांची जी काही भूमिका असेल त्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी, तो जाहीर करण्यासाठी मी आज अंतरवालीमध्ये आलेलो होतो, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः रमेश पोकळे यांनी केलेलं आहे. त्याचे अनेक क्लिप्स वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर मीडिया जसं की काही न्यूज चॅनल आहेत त्यावरती सुद्धा या बाईट्स उपलब्ध आहेत की मनोज जरांगे पाटील हे जी काही भूमिका घेतील त्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी म्हणून रमेश पोकळे हे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत, हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. दुसरं असं की त्यांनी कसलंही लपवा छपवी न करता जाहीर केलेलं आहे की मी इच्छुक म्हणून, म्हणजे विधानसभेसाठी इच्छुक म्हणून नाव देण्यासाठी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आलेलो आहे. इच्छुक कुठून, तर मग बीड विधानसभा मतदारसंघामधून, म्हणजे बीडचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, बीड जिल्ह्यामध्ये जे काही 6 मतदारसंघ आहेत त्यातील प्रॉपर बीडचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघांमधून उमेदवारी मिळवण्यासाठी मी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मागणी करण्यासाठी आलेलो आहे आणि स्वतःचं नाव देण्यासाठी सुद्धा आलेलो आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः रमेश पोकळे यांनी केलेलं आहे. ही बाब वेगळी आहे, विशेष आहे. खरं म्हणजे रमेश पोकळे हे जर राज्य कार्यकारिणीवरती असतील, भाजपच्या किसान मोर्चाचे ते प्रदेश उपाध्यक्ष असतील, तर त्यांनी उमेदवारी मागण्यासाठी खरं म्हणजे भाजपच्या दारात जायला हवं होतं, भाजपाच्या लोकांकडे जायला हवं होतं, भाजपाचे राज्याचे असतील किंवा अजून काही प्रमुख लोक असतील त्यांच्याकडे जाऊन ही उमेदवारी मागायला हवी होती. मात्र रमेश पोकळे हे पोहोचतात थेट अंतरवालीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आणि त्यांच्याकडे उमेदवारी मागत आहेत. यामधून फार काही समजून घेण्यासारखं आहे. फार मोठमोठे मुद्दे याच्यामध्ये लपलेले आहेत, दडलेले आहेत. भाजपाला कशा पद्धतीनं विरोध असू शकतो किंवा जनतेमध्ये कशा पद्धतीचं वातावरण होऊ शकतं याचं सुद्धा विश्लेषण याच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि जर भाजपाचे इतके मोठे नेते जर भाजपावरती अविश्वास दाखवत असतील आणि ते स्वतः पोहोचत असतील मनोज जरांगे पाटील यांच्याकडे, तर जनाधार नेमका कोणाकडे आहे याचा सुद्धा विचार सर्व जनता आता करू शकते असं आपण जर म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. तेव्हा त्यांनी स्वतःच असं सांगितलेलं आहे, रमेश पोकळे यांनी स्वतःच असं सांगितलेलं आहे की मी इच्छुक म्हणून म्हणजे विधानसभा मतदारसंघ बीड या ठिकाणाहून निवडणूक लढवण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक म्हणून नाव देण्यासाठी मी अंतरवालीमध्ये आज आलेलो होतो, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः रमेश पोकळे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अजून एक मुद्दा जाहीर केलेला आहे, तो असा की मी भाजपाकडून उमेदवारी मागितलेली नाही, हे सुद्धा त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. याचा अर्थ असाही होतो की मग भाजपामध्ये सगळं काही अलबेल नसावं असाही या गोष्टीलाही वाव आहे. जर सगळं काही अलबेल असतं तर मग तुमचे नेते हे तुमच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी आले असते. जे मनोज जरांगे पाटील जे भाजपाच्या विरोधात आहे किंवा भाजपमधील काही मंडळी आरक्षणाला विरोध करत आहे अशा पद्धतीचा आरोप करत आहेत आणि तुमच्यातील काही नेते मंडळी थेट मनोज जरांगे पाटील यांच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी जात आहे. हे भाजपासाठी निश्चितच भूषणावह नाही. दुसरं असं की भाजपाचे आत्ताचे जे बीडचे भाजपा जिल्हाध्यक्ष आहेत राजेंद्रजी मस्के हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेलेले आपण 2 दिवसापूर्वी बघितलेलं होतं. 2 दिवसापूर्वी तुमचा सध्याचा चालू अध्यक्षही जिल्हाध्यक्षही जर पोहोचतो, त्याचबरोबर आज तुमचा माजी जिल्हाध्यक्षही पोहोचतो आणि जो फक्त माजी अध्यक्ष नसून तो राज्याचा राज्य कार्यकारिणीचा सदस्यही आहे, भाजप किसान मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्षही आहे. इतकी मोठमोठी लोकं जर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जात असतील तर भाजपामध्ये सगळं काही अलबेल आहे असं मात्र निश्चितपणे म्हणता येणार नाही. अशा पद्धतीचं विश्लेषण मी केलेलं आहे, करत आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि या व्हिडिओच्या शेवटी जाता जाता फक्त रमेश पोकळे हे नेमके कशासाठी गेलेले होते ते मी एकदा शेवटी फक्त थोडक्यात सांगतो आणि नंतर व्हिडिओ थांबवतोय. त्यांनी जे जाहीर केलेलं होतं की मी विधानसभा बीड या मतदारसंघासाठी इच्छुक आहे आणि तो मनोज जरांगे पाटील जी काही भूमिका घेतील आणि उमेदवार देतील म्हणजे त्यांच्याकडून ही उमेदवारी मिळवण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलेलो आहे, आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी गेलेलो आहे किंवा मनोज जरांगे पाटील जी काही भूमिका घेतील त्याला सपोर्ट करण्यासाठी, त्याला पाठिंबा घेण्यासाठी मी गेलेलो आहे आणि मी भाजपाकडून उमेदवारी मागितलेलीही नाही, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः रमेश पोकळे यांनी केलेलं होतं. तेव्हा रमेश पोकळे आज नेमके अंतरवाली सराटीमध्ये का गेलेले होते याचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.